घरगुती वापराच्या गॅस सिलेंडर मधून गॅस काढून काळ्या बाजारात विक्री करणाऱ्या एका इसमाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून घरगुती वापराचे चोवीस भारत गॅसचे सिलेंडर, तीन पिस्टन कॉम्प्रेसर जप्त करण्यात आले. शेखर रमेश विस्पुते, राहणार फ्लॅट नंबर ई दहा, बिल्डिंग नंबर आठ, मयुरेश्वर अपार्टमेंट, गणपती मंदिराजवळ, अशोकनगर, सातपूर, नाशिक असे अटक झालेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूरच्या नंदिनी नदीच्या पुलाजवळील गोठ्याजवळ गॅस सिलेंडरचा काळा बाजार सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सातपूर नंदिनी नदीच्या जवळील एका गोठ्याच्या ठिकाणी सापळा रचून कारवाई केली आहे. गॅस रिफिलिंग करणाऱ्या एका इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता शेखर रमेश विस्पुते हा गॅस सिलेंडरमधील गॅस विना परवाना बेकायदेशीररित्या गॅस मशीनमध्ये खासगी वाहनामध्ये भरण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्याच्यावर सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्कृष्टरित्या कामगिरी केली आहे. Lok Rajkaran news, Nashik.